आता या वसुभाराच्या आणि दीपावळीच्या निमित्ताने संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला एक ऑक्टोबरपासून म्हशीला एक रुपया गाईला एक रुपया दरवाढ संस्थाना व्यवस्थापनासाठी दहा पैसे जादाचे आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये कपात अनुदान देण्याचं जाहीर केल्याबद्दल त्या संचालक मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो हे बघा मोर्चा ज्यांनी काढला ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या ही डिबेंजर्सची पद्धत सुरू झाली त्या त्यांनी असून त्या, नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष इथं संचालक म्हणून होते ते, ते पराभूत झालेले होते त्यांच्या ही डिबेंजर्स काढण्यात आलेले आहेत म्हणजे अशा ढोंगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळतं आहे मी म्हणतो की वा यावर्षी नफा प्र जास जास्त झाला म्हणून जास्त डिव्हेंचर्स काढले खरं आहे परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंचाळीस पैसे हा कधीच आत्तापर्यंत दिला नव्हता दूध फरकही दिलेला आहे आणि डिबेंच दिलेला आहे आता माझं आणि बंटी पाटलांनी आज भावना व्यक्त केल्या हा मुद्दाच येऊ नये त्याच्यासाठी मुद्दा येतोय हो तू सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला आणि काही वर्षांनी शेअर्समध्ये रुपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम पत्करायची त्यापेक्षा काय इन्कम थोडा भरायला लागतं भरायचं त्यांना जा। काय द्यायचं देऊन टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी दे काय निधी निघत असेल तो काढायचा अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताची आम्ही आहोत आणि आज नाही विरोध नाही दरवर्षी ते समाजात दे आता काय झालं आहे वाडावा दूध मिळत होता त्यांना त्यामुळे त्यांची गणे दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होते म्हणजे ते दूध फरक तो आता बसण्याचा झाला आहे पण त्यांच्याही काही अडचणी झाल्या मी सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली त्यांनी आपले योग्य मी मुद्दे मांडले आता त्याबद्दल आम्ही काय करतो आता आता आमची एक कमिटी नेमतो आहे मी मग नावं सांगितली त्या कमिटीनं दोन दिन बसावं डिबेंचर घेतल्यामुळं संस्थेचा काय फायदा आणि डिबेंच घेतल्यामुळे संघाचा काय फायदा डिबेंजर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा डिबेज न घेतला संघाचा काय तोटा ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिमेंज घ्यावं का न घ्यावं एवढा दोन वेळी आम्हाला सांगायचं नाही काय झालं ते दिरंगाई बिरंगाई काय नाही आता वास्तविक आमचे चिरंजीव चेअरमन नवीन मुश्रीफ हे अचानकपणानं त्यांचं नाव पदार्थ ठरल्यावर त्यांना आम्हाला युरोपवरनं बोलवून घ्यावं लागलं होतं त्यांचा दौरा अर्धवट सोडून ते आले होते मग ते हॉटेल टॅक्सी जे ते ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं ते काय त्यांनी परत घेतलं नाही त्यांनी ठरवलं होतं की आपल्याबरोबर वाढदिवसाला जायचं आणि जाताना एक मकलाशी त्यांनी अशी केली की अनेक संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर बँकेचे त्यांनी कुटुंबासहित आणले ते मी काय कुटुंब घेऊन गेलो होतो मी किपीबाड आम्ही म्हातारी गेलो होतो झालं काय बरोबर त्याला आईला घेतलं आणि गेल्यामुळं माझी झाली आता आणि नंतर त्याला विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी आमचं वाढीवचं पत्र आम्हाला मिळालं नाही तर मी दोरासह रद्द करायला लावला असता कारण शेतकऱ्याशिवाय आम्हाला काही कोणी मोठं नाही

त्यावेळी डिवेंचर किती नंतर जनरल बॉडीला आला जनरल बॉडी मध्ये सुद्धा सगळ्यांनी एकमत करून मंजूर केला मंजूर केला आणि याच्यावर प्रश्न त्यांनी विचारले होते दे। आ... आपण साहेब त्यांच्याने त्यावेळी जुलै मध्ये का सांगितलं नाही आणि तीस वर्ष तुम्हीच लावलं ना तुमच्याच ताब्यात होतं तुम्ही लावलं ना ऐतिहासिक नफा झाला ऐतिहासिक या काटकशीच्या कारभारामुळे वीस पैसे वाढवलंच त्यात तर नाही कपात केली दोन रुपये पंचेच्या वेळी सर्वात इतिहासात जास्त दूध फरक आहेच तो दिलाच उत्पादकाला तो वर्ग केला त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण डिफेन्सला घेतला

आज आम्ही इथं सत्ते सत्तेवर आहोत आम्ही सत्तेवर आहोत मा मह ज्यावेळा माहिती होईल ज्या निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे आता मला एक सांगा बत्तीस वर्षे ज्यांच्या सासऱ्यांनी नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईच त्यांनी डि डिव्हेंजरची पद्धत सुरू केली त्या नेतृत्व करतायत कोर्डात सही आहे आणि त्याचं त्याप्रमाणे ते, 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 ते सही आहे आणि जे संचालक पाच वर्ष होते इथं जे पराभूत झाले त्यांनी जे डिबेंचर पाच वर्ष दिले ते त्याचं नेतृत्व करतायत त्याच्यामुळे तुम्ही आता शोध लावा ना काय गोकुलचा संचालकमंडळ काय नाही कमी नाही बाळा डिबेंजरला गेल्या वेळा सुद्धा रंगा झाला आहे आम्ही ज्यावेळेस सत्तेत नव्हतो त्यावेळासुद्धा हे झालेलंच आहे तर आम्ही समजून घेतलं तर जिल्हा मध्य ती बँक आमची अडतीस कोटी इन्कम टॅक्स भरते आम्हाला याची माहिती आहे ना निव्वळ नफा काढायचा असेल तर त्याला इन्कम टॅक्स भरावा लागेल आणि मगच फरक द्यावा लागेल अहो विश्वास अभाजी आणि अरुण डोंगळे अहो निगरगट की जे ते मग कात्री बचाव करतील ते अनुभव जात कारभारचा आरोप आहे आता बार चौदा रुपये वाढ दरवाढ दिलेला गोकुळच्या इतिहासात चाळीस रुपये दर आणि आम्ही आल्यापासून चोपन्न रुपये छप्पन रुपये दर साठ रुपये किती तर विक्री करा जेवढी वाढ झालेली पण शिटी हा व्यवसाय आहे आता मुंबईच्या लोकांनी जर दिला आणि इथं वाटला काय बिघडलं विक्रीशिवाय जर वाढू शकतो आपण काल जो मोर्चा झाला त्या जरा पोलीस प्रशासनाचा अभाव ते सुद्धा आपले सभासद होते त्यांना आज बसून जर दूध बिध दिलं असतं त्यांचं स्वागत होतं गेलं तर आज तणाव राहिला नव्हता आमचं जनावर प्रेम आहे आम्ही जनावरांना खाद्य काढतो जनावर मुख जनावर खाद्य काढतो दोघांनी साडेचार वर्षामध्ये चांगला कारभार केला आहे तर पुढची निवडणूक तुम्ही दोघे एकत्रित लढणार असतात आता काय दयानंद दयानंद जेवण लावलं आता तिकडं जेवण लावलं तिकडं नाही मी अनेक वेळा या गोष्टी त्यांना जाणीव करून दिलेली आहे ते युतीमध्ये नसल्यामुळे ते उठलेले आहेत संपला विषय थँक्यू हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव